बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्र हे देशातील बांबू धोरण राबवणारं पहिलं राज्य ठरलं असून आगामी काळात बांबू हे केवळ शोभेच्या वस्तूंपुरतं मर्यादित न राहता ऊर्जा निर्मितीचं मुख्य साधन ठरणार आहे. मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्र्यांच्या पुढाकारामुळे राज्यात बांबू उद्योगात 50 हजार कोटींची गुंतवणूक होत असून शेतकऱ्यांनी आता आंबा काजूच्या पलीकडे जाऊन बांबू लागवडीकडे वळावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी कुडाळ इथं केलंय. गोव्यातील बिल्स पिलानी या संस्थेसोबत झालेल्या सामंजस्य कराराच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. यावेळी कोनबॅक संस्थेचे संजू करपे यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
गोव्यात होतो. ब्रिज पिलानी या संस्थेबरोबर बांबूतल्या संशोधनावर आम्ही सामंजस्य करार केला. त्या कार्यक्रमासाठी काल गोव्याला येणं झालं होतं आणि आज पुन्हा एकदा तिथल्या विद्यापीठामध्ये आणखीन एक बैठक संपवून बांबूच्या संदर्भातली भविष्यामध्ये कशा पद्धतीचं कार्य केलं पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा करून आज इथं कुडाळला येणं झालं. खरं तर 2017मध्ये मी कुडाळला आलो होतो आणि कुडाळमध्ये जे कॉनबॅकनी जे संजू करपेने आणि मोहन वडावडेकरनी जे काम उभं केलेलं आहे बांबूमध्ये कॉनबॅकच्या माध्यमातून, हे काम आम्ही बघितलं आणि हे पूर्ण महाराष्ट्रात देशात कसं पोहोचेल या संदर्भामध्ये आम्ही काम केलं. आणि आज तुम्हाला सगळ्याला सांगायला आनंद वाटेल की आता देशामध्ये पहिलं राज्य असं आहे महाराष्ट्र जे बांबू पॉलिसी आणलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत या दोघांनी मिळून आत्ता जी इंडस्ट्रियल पॉलिसी जाहीर केली, त्या इंडस्ट्रियल पॉलिसीमध्ये सगळ्यात मोठा चमत्कार जर ते असेल तर देशातली असली पॉलिसी पहिल्यांदा आलेली आहे. त्या पॉलिसीमध्ये 5 वर्षामध्ये 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करायची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आता तुम्ही लावलेलं जे रोपटं होतं सिंधुदुर्गमध्ये, त्या रोपट्याचं वटवृक्ष तयार झालेलं आहे बांबूमध्ये. आणि 50,000 कोटी तर 5 वर्षात गुंतवणूक करायची आहे. आणि यावर्षी आशियाई बँकेच्या वतीनं 4,300 कोटी रुपये बांबूमधल्या इंडस्ट्रीसाठी हे पैसे राज्य सरकारने आणलेले आहेत आणि हे बजेटमध्ये डिक्लेअर केलेली ही रक्कम. त्याचबरोबर आता बांबूचा उपयोग आपण इथं बघितलं, हे सगळ्या वस्तू बांबूच्या आहेत, परंतु आता सिंधुदुर्गमधल्या शेतकऱ्यांनी बांबू लावला तर ते फक्त फर्निचर पुरतं आणि जीवनावश्यक म्हणजे जीवनामध्ये उपयोगी येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या बनवण्यापुरतंच, परंतु तुम्ही फक्त एवढ्यापुरतं मर्यादित राहिले. परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये आता 20,000 कोटी रुपये खर्चून बांबूपासून मिथेनॉलची फॅक्टरी लागण्याची आता शक्यता तयार झालेली आहे. तशा पद्धतीचा आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे आणि एक अमेरिकन कंपनी ह्याच्यामध्ये गुंतवणूक सुद्धा 20,000 कोटी रुपये गुंतवणूक करायला तयार आहे. म्हणजे बांबू तिथं जास्त होतं म्हणून ते कारखाना तिथं गेला. असा जर एवढा मोठे बांबूची लागवड जर समजा 2 लाख एकर जर सिंधुदुर्गमध्ये झाली असती तर ही कंपनी इथेही आली असती, किंवा आता ह्याच्या पलीकडे आता हे असं येत राहणार आहे. आता सध्या बांबूचं महत्व हे खुर्ची, टेबल, माझा चष्मा आणि घड्याळ इथपर्यंत मर्यादित न राहता आता बांबूपासून मिथेनॉल, बांबूपासून इथेनॉल हे आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय, 14 सप्टेंबरला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस 17 सप्टेंबरला असतो, परंतु त्यांनी 14 सप्टेंबरला यावर्षी आसाममध्ये नुमालीगडमध्ये 7,000 कोटी रुपये खर्चून बांबूपासून इथेनॉलची जगातली पहिली रिफायनरी जे नेदरलँड आणि फिनलँड बरोबर करार करून आपल्या देशाने सुरू केली. म्हणजे बांबू भारताचा आणि नेदरलँड आणि फिनलँड या दोन देशाची ही काय म्हणतो टेक्नॉलॉजी आणि या अशा तीन देशांनी मिळून जगातली पहिली रिफायनरी सुरू केली. म्हणजे हे सुद्धा एक उच्चांक तयार झालेला आहे. आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुन्हा एक घोषणा केलेली आहे. ती घोषणा अशी आहे की जगाला पुरेल असं 30% 100 वर्ष लागणारं स्टील गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्याचे खाणी सापडलेले आहेत. आणि मग हे जे स्टील आहे हे स्टील आता ग्रीन स्टील म्हणून तयार केलं जाणार आहे. आणि ग्रीन स्टील कशा पद्धतीने तयार केलं जाईल तर बांबूपासून ऍक्टिव्हेटेड चारकोल बनवून त्याच्यापासून लोखंडाची निर्मिती करण्यात येईल असं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये जेवढे थर्मल आहेत वीज निर्मिती केंद्र सरकारचे, त्या राज्य सरकारच्या सगळ्या थर्मलमध्ये बांबूचा, दगडी कोळशाच्या ऐवजी बांबूचा उपयोग करता येईल असंही सूतोवाच्य माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि आता म्हणजे IPCCच्या रिपोर्टमध्ये 2015ला असं सांगितलं गेलं पॅरिसमध्ये, कोळशावर आधारित औष्णिक वीज प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय मानवजात वाचणार नाही. आणि म्हणून जर का समजा कार्बनचं प्रमाण हवेमध्ये 350 ppm पाहिजे, सध्या 430 झालेलं आहे आणि 450 जर कार्बनचं प्रमाण झालं तर पृथ्वीवर दोन डोळे, दोन कान, दोन हात आणि दोन पाय अशी आकृती दिसेल का नाही असा प्रश्न तयार झालेला आहे. आणि मग हे जर व्हायचं जर नसेल तर दोन गोष्टी करणं गरजेचं आहे की कोळसा जाळणं बंद करायचं आहे. आणि मग आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कोळसा जाळाय सगळ्यात जास्त जळतो दोन इंडस्ट्रीमध्ये, एक वीज निर्मितीमध्ये आणि दुसरं म्हणजे स्टील बनवण्यामध्ये. तर या दोन्ही ठिकाणी कोळशाच्या ऐवजी बांबूचा वापर कशा पद्धतीनं करता येईल याच्या संदर्भामध्ये धोरण तयार करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी करायचं ठरवलेलं आहे. हे पाहता आता मला आठवण येते ती म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे जनरल सेक्रेटरी अँटोनियो गुटेरस आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की तापमानवाढीचे युग संपलेलं आहे, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे, आता तातडीच्या प्रयत्नाची गरज आहे. आणि तातडीचे प्रयत्न जर काही असतील तर ते दोन आहेत. एक डिझेल पेट्रोल कोळसा जाळणं बंद करणे आणि दुसरं म्हणजे ग्रीनरी तयार करणं. आणि मग ग्रीनरी जर तयार करायची असेल तर आता वडाचे आणि पिपळाचे झाड लावून जमणार नाही, का तर ते 25 वर्षांना मोठे होतात.
तर आता तातडीनं ग्रीनरी करणं गरजेचं आहे. आणि तातडीनं जर ग्रीनरी जर करायची असेल तर जगामध्ये अतिशीघ्र गतीनं वाढणारी एकच वनस्पती आहे, त्याचं नाव बांबू आहे. आणि मग महाराष्ट्र शासनाने हरित महाराष्ट्राचा निर्णय केलेला आहे आणि 11 लाख एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय केला होता त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये, आणि तेच आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते पुढे राबवलेलं आहे. आता 11 लाख हेक्टरमध्ये महाराष्ट्रामध्ये बांबू लागवड करायची आहे आणि 1 हेक्टर बांबू लागवड करायला 7 लाख रुपयाचं अनुदान द्यायचं महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर एक गोष्ट आपल्या प्रामुख्यानं आपल्या डोळ्यासमोर येईल, ती म्हणजे की आता एक मोठी लढाई जगामध्ये सुरू होणार आहे किंवा सुरू झालेली आहे, फॉसल फ्युएल वर्सेस बायोफ्युएल. म्हणजे फॉसल फ्युएल म्हणजे जमिनीच्या पोटातलं कोळसा, डिझेल, पेट्रोल हे म्हणजे फॉसल फ्युएल, आणि बायोफ्युएल म्हणजे पृथ्वीच्या पाठीवरचं, पोटातलं बंद करायचं आणि पाठीवरचं जाळायचं. आणि हेच नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या घोषणेमध्ये सांगितलेलं आहे की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे ऊर्जा आता जमिनीच्या पोटाच्या ऐवजी जमिनीच्या पाठीवर तयार करावी लागणार आहे. आणि हे जर झालं तरच आपली मानवजातीचं अस्तित्व शिल्लक राहणार आहे, अन्यथा नाही. एवढी मोठी ही लढाई आता सुरू झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये बांबूचं महत्व हे आता अधोरेखित झालेलं आहे. आणि आज मला सांगायला या इमारतीमध्ये बसून मी बोलू लागलेलं आहे की बांबूपासून काय काय तयार होऊ शकतं आणि बांबूपासून काय काय आपण बनवू शकतो हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दाखवायचं काम या कॉनबॅकने केलेलं आहे. आणि म्हणून मला हे सगळं सांगायला आनंद असं वाटतं की आता ह्या गोष्टीचं वटवृक्ष तयार झालेलं आहे. आणि परत एकदा मला आपल्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला आव्हान करायचं आहे की मी मागच्या वेळेस ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस मी ऐकलं होतं की आपल्या इथं आंबा आणि काजू मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं, परंतु तापमान वाढीमुळं आंब्याच्या आणि काजूच्या जे फुलगळती आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. यावर्षी आपण जर बघितलं तर नारळाचे दर दुप्पट झालेले आहेत. आणि नारळाचे दर दुप्पट का झालेत हे जर विचारलं तर असं सांगितलं जातंय की तापमान वाढीमुळं 70% फळगळती नारळाच्या फुलाची झालेली आहे, म्हणून नारळाचे दर दुप्पट झालेले आहेत. 2000 हवेच्या तापमानवाढीचा परिणाम हे 40% खायच्या धान्यावर, 40% दुधावर आणि 40% समुद्राच्या माशावर ह्याचा परिणाम होणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या जे हॉर्टिकल्चर आहे त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होणार आहे. म्हणून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही, बांबूकडे वळावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि बांबूच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जी प्रगती केलेली आहे, कदाचित ही देशामध्ये एवढं कुठलंही राज्य नसेल हे एवढं महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आणि म्हणून याचा फायदा आता सिंधुदुर्गच्या शेतकऱ्यांनी घ्यावं एवढी विनंती करतो.